Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या नेत्या Ayodhya Poul यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. मंत्री संजय राठोडांच्या कार्यकर्त्यांसोबतच्या संवादाची ही क्लिप आहे. संजय राठोड यांना चपलेनं मारण्याची भाषा त्यांनी त्या ऑडिओमध्ये केली होती. तर Zee 24 Taas या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या Ayodhya Poul यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते. पाहूयात ती ऑडिओ क्लिप.
हॅलो, संजय भाऊ राठोड ते एक पोस्ट टाकायला नाही पाहिजे, ते आमच्या समाजाचे नेते आहेत, ते देशाचे नेते आहेत.
बोला ना. कस काय ना? अरे समाजाचं सोडा, तो समाजाच्या नावानं काय काय करतोय ना.
संजय
परवाच्या दिवशी त्यानं समाजाच्या एका माणसाला 2 कोटी रुपये घेतले म्हणून त्या माणसाला सस्पेंड केलं आणि त्या माणसाची नोकरी पण घालवली आणि त्या माणसाचे 2 कोटी रुपये पण घेतले. तुम्ही समाजाचं मला सांगू नका. आणि समाजाच्या नावाची जमीन बळकवतो, समाजाच्या नावानं काय काय कार्यक्रम घेतो, स्वतःचे काळे धंदे लपवतो, असा समाज आहे का? तुम्ही समाजाचा, आम्ही कुठल्याही धर्मावरती कुठल्याही कोणाच्या समाजावरती बोलत नाही. त्या एकट्या संजय राठोडवरती पोस्ट केली म्हणजे इथं समाज येत नाही, कळलं ना? ऐक पूर्ण आता.
हां
मांस मटण मच्छी खाणारा माणूस गळ्यामध्ये तुळशी माळ घालतोय, त्याच्यानंतर साधू संतांचा पेहराव करतोय, चिपळ्या वाजवतोय, अनैतिक संबंध लोकांकडे ठेवणारा.
हां. अहो तुळशी कोण कोण मग चित्रा
अहो ते सगळ्या चित्रा वाघनी सगळं काढलं ना. असल्या माणसाला तर चपलीनं बडवलं पाहिजे. संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं मारलं पाहिजे.
अहो मग ते
संजय राठोड, मी पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, संजय राठोड सारख्या माणसाला जे चित्रा वाघने आरोप केले त्या आरोपानुसार संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं वाढवलं पाहिजे.
चित्रा वाघ काढते ना तुम्ही.
जे मी पोस्टमध्ये लिहिलं नाही ना, जे मी पोस्टमध्ये लिहिलं नाही ते मी तुम्हाला कॉलवरती सांगते, चौथ्यांदा सांगते.
अहो ते चित्रा वाघ काही बोलत नाहीत ना.
संजय राठोड सारख्या माणसावरती जेव्हा चित्रा वाघ यांनी जे आरोप केले आणि जे सगळे कॉल रेकॉर्डिंग किंवा जी काही सगळी डिटेल बाहेर आली, जे काही त्या मयत तरुणीचे जे काही प्रकरण बाहेर आलं, त्यानुसार संजय राठोडला भर चौकात चपलीनं मारलं पाहिजे होतं. मी संजय राठोडला असं बोलले म्हणून माझ्यावरती कुठं तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे का? बिनधास्त करा, मी कोणाच्या बापाला भीत नाही. आणि ठेवा फोन.
तर Ayodhya Poul यांना समजेल त्या भाषेत उत्तर देऊ अशी प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा प्रमुख राजूदास जाधव यांनी दिली आहे.
Ayodhya Poul ह्या सातत्याने लोकप्रिय लोकांच्या बाबतीत लिखाण करून किंवा त्यांच्या बाबतीत वक्तव्य करून सतत चर्चेत राहण्याचा उद्योग करीत असतात. खरं म्हणजे त्यांची दखल घेण्या एवढ्या त्या मोठ्या नाही, परंतु आज देशामध्ये बंजारा समाजाचं नेतृत्व करत असलेले संजय राठोड यांच्या बाबतीत अशा महिलेने अर्वाच्य भाषेत बोलावे हे आमच्यासारख्या समाज बांधवाला असेल किंवा शिवसैनिकाला असेल हे अजिबात आवडलेलं नाही आहे. आणि त्यामुळे या बाईला ज्या भाषेत समजेल त्या भाषेमध्ये महाराष्ट्रामधील बंजारा समाजाचा तरुण किंवा शिवसैनिक हे उत्तर देण्यास समर्थ आहे, उत्तर देणार आहे.